आपण बघत आहात D P A news Marathi, शोध सत्य बातमीचा.
श्री क्षेत्र शेगाव निवासी अवलिया संत श्री गजानन महाराजांची पालखी दिनांक अकरा जून दोन हजार पंचवीस रोजी रिसोड येथे कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये हजारो भाविकांनी दर्शनाचा व महाप्रसादाचा लाभ घेतला. श्रीच्या स्वागतासाठी ऋषीवर नगरी सज्ज झाली होती. कुमारी मनीषा अशोक शिंदे या मुलीने पंधरा फूट लांब व दहा फूट रुंद अत्यंत सुबक अशी विठू माझा लेकुरवाळा ही रांगोळी साकारली. ही रांगोळी दर्शनार्थींचे लक्ष वेधून घेत होती. प्रत्येकजण रांगोळी साकारणाऱ्या मनीषा शिंदे हिच्या पाठीवर कौतुकाची थाप देऊन अभिनंदन करू लागले. रिसोड शहरातील भक्तांनी श्रीच्या विसावास्थळी पालखीसोबत आलेल्या सातशेच्या वर वारकऱ्यांना जीवनोपयोगी वस्तूंचे वाटप करून आपला भक्तिभाव प्रकट केला. यावेळी रिसोड पोलीस स्टेशनचे ठाणेदार चव्हाण साहेबांनी चोख बंदोबस्त लावला होता. काही चाणाक्ष पोलीसकर्मी चोरट्यांचा मागोवा घेण्यासाठी सिव्हिल ड्रेसमध्ये आपले कर्तव्य बजावत होते. त्याप्रसंगी नगर परिषदेचे प्रशासकीय अधिकारी शेवदा साहेब यांनी श्रीचे पालखी मार्ग स्वच्छ करून रिसोड नगर परिषदतर्फे श्रीचे उत्साहात स्वागत केले. तद्वतच वाशिम जिल्हा आरोग्य विभागाने वारकऱ्यांना औषध रूपाने सेवा दिली. वारकऱ्यांचे आरोग्य हीच आमची भक्ती होय, असे जिल्हा आरोग्य अधिकारी यांनी या शुभ प्रसंगी म्हटले आहे. रिसोड शहरातील परीट बांधव हे सेवा रूपाने वारकऱ्यांचे कपडे प्रेस करून देतात व वारकऱ्यांप्रती आपला भक्तिभाव जोपासतात व न्हावी बांधव कटिंग दाढी करून तसेच आमचे चर्मकार बांधव हे वारकऱ्यांच्या सेवार्थ जोडे चप्पल दुरुस्ती करून देणे आपली भक्ती प्रकट केली. दरवर्षी या पालखी सोहळ्यामध्ये एक हजाराच्या वर भाविक भक्त श्रीच्या पालखीसोबत पंढरपूरपर्यंत पायीवारी करतात. संपूर्ण महाराष्ट्रातून अनेक श्रद्धाळू पुरुष या सोहळ्याला उपस्थित राहून भक्तिसागरात न्हावून जातात. अर्थातच संपूर्ण राज्यात भक्तिमय वातावरण निर्मिती करण्याचे अहोभाग्य या वारकऱ्यांना लाभते, हे विशेष होय. डीपीए न्यूजसाठी प्रतिनिधी ज्ञानेश प्रसाद, वाशिम.
ताज्या घडामोडी व अपडेट जाणून घेण्यासाठी आताच डी पी ए न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका.